अक्कलकोट तालुक्यातील शिक्षकांच्या शैक्षणिक आणि प्रशासकीय कामकाजाचं वस्तुनिष्ठ पारदर्शक मूल्यमापन करण्याचा निर्णय घेण्यात आला.
अक्कलकोट पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीनं यंदाच्या शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी विविध उपक्रम घेण्यात येत असून याच पार्श्वभूमीवर गटशिक्षणाधिकारी प्रशांत अरबळे यांच्या मार्गदर्शनाखाली यंदा जिल्हा परिषद प्राथमिक आणि माध्यमिक विभागातील विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी वेगवेगळे उपक्रम हाती घेण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांच्या शारीरिक, भावनिक आणि बौद्धिक विकासाबरोबरच शैक्षणिक गुणवत्तेत वाढ झाली पाहिजे, या माध्यमातून शिक्षण विभाग प्रयत्नशील असून याच धर्तीवर तालुक्यातील शिक्षकांच्या शैक्षणिक आणि प्रशासकीय कामकाजाचं वस्तुनिष्ठ पारदर्शक मूल्यमापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी 100 गुण देण्यात आलेत. शिक्षकाकडून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, भावनिक, बौद्धिक आणि गुणवत्ता तसंच शिक्षकांच्या व्यक्तिमत्वाबाबत मूल्यमापन अतिशय पारदर्शक पद्धतीनं करण्यात आल्याची माहिती गटशिक्षणाधिकारी प्रशांत आरबळे यांनी दिली.
जे शिक्षक विद्यार्थ्यांच्या पायाभूत कौशल्यासाठी, विद्यार्थ्यांच्या अध्ययन निष्पत्तीसाठी, विद्यार्थ्यांच्या शारीरिक, भावनिक व बौद्धिक विकासासाठी वेगवेगळे उपक्रम राबवतील, प्रयत्न करतील, त्यामध्ये यश प्राप्त करतील, अशा शिक्षकांचं कौतुक करता यावं, अशांना प्रेरणा देता यावी, यासाठी शिक्षकांच्या संपूर्ण कामकाजाचं 100 गुणांचं गुणदान गुणपत्रक आपण तयार केलेलं असून त्यामध्ये विद्यार्थ्यांचा भौतिक बौद्धिक विकास, भावनिक विकास, शारीरिक विकास, त्यासोबत स्वतः शिक्षकाचं व्यक्तिमत्व व त्याचं प्रशासकीय कौशल्य या सर्व बाबीचं मूल्यांकन करून एक अतिशय पारदर्शक व वस्तुनिष्ठ अशी गुणदान पद्धतीत गुणदान करून त्या शिक्षकाच्या कामाचं अचूक मूल्यमापन केलं जाणार आहे.